नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, स्टिचिंग विथ सुरेखामध्ये आपलं स्वागत आहे.
व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. ब्लाऊज सिम्पल ब्रॉकेटवाला असलं तर आम्हाला थोडं डिझाईन करायचं आहे, पण आमचं बजेट कमी आहे, तर तुम्ही थोडीशी डिझाईन दाखवा असं मला नेहमी तुमचं सांगणं असतं. तर हे लेस जी आहे, ह्या लेसने मी ह्या ब्लाऊजला डिझाईन केलं आहे. तुम्हाला ह्याच्यामध्ये इतकं ह्या कलरवरती हा इतका असं तुम्हाला उठून दिसत नसेल, पण जवळून पाहिल्यावर खूप छान कॉम्बिनेशन दिसते. साडीची जी बॉर्डर आहे अशी जी मिळती जुळते नऊवारीवरती, त्याला असाच गोल्डनचा लेस आहे, म्हणजे काटामध्ये हे गोल्डन आहे. तर म्हणले अशी डिझाईन करूया जे कमीमध्ये बसतं. हे तुम्ही लेस घेतील तर चांगल्या क्वालिटीचे घ्या, कारण हे लेस अगर क्वालिटी चांगली नसेल तर नंतर ह्याचे धागे सुटतात. तर ह्याच्यामध्ये डिझाईन काय केले, साधं सिंपल पूर्ण ब्लाऊज शिवून घ्यायचं आहे आणि स्लीवला तुम्हाला इकडं दाखवते, इथं लेस लावून घ्यायचं आहे. स्लीवला मॅचिंग करायचं असेल तर हे ब्रॉकेटवाला आहे, प्लेनवरती ह्याच्यापेक्षा जास्त उठून दिसतो. तर आत्ता मी तुम्हाला जवळून दाखवते की कसं मी लेस लावलेले आहे. तर हे बघा, हे पूर्ण ब्लाऊज शिवून झाले. हा प्रिन्स कट ब्लाऊज आहे. आत्ता ह्याला अजून असं व्यवस्थित तुम्हाला ह्याच्यामध्ये दिसत नसेल, पण हा फिटिंगला खूप छान बसतो. असा हा कपवाला आहे. इथून पूर्ण शिवून घेतल्यानंतर इथून ही लेसला सुरुवात करायची आहे. हे इतकं मी हे सोडलेलं आहे, कारण हे एक रेडीमेड तुमचं पायपिंग दिसल्यासारखं दिसतंय. तुम्ही जवळ लावले तर ती डिझाईन वेगळी दिसते. इथून डबल, आणि जी ह्याला धागा वापरले तेच वापरले, कारण त्याच्यामध्ये गेटअप खूप सुंदर येतो. गळ्याचा जसा शेप आहे हा पंचकोनीमध्ये आहे. इथे कॉर्नरला थोडंसं येतं. हा जो फोल्डिंग आहे हे इस्त्री केल्यानंतर जातं आहे. हां, हेही मी तुम्हाला सांगते. इथपर्यंत हे असं पूर्ण लावून घ्यायचं, ह्याला परत डबल शिलाई करायची. तुम्हाला कन्फ्यूज होत असेल तर चॉकने मार्किंग घ्या, तो तेवढाच गॅप सगळीकडे यायला हवा, तर तो व्यवस्थित दिसतो. हे जे आहे हे असं प्रेस केलं की हे सरळ होऊन जातं. त्यानंतर हे इकडून इकडून जी डिझाईन घेतो ती तुम्ही मार्किंग करून घ्यायचं आहे, की चॉकने मार्किंग करून घ्यायचं आहे. हे तुम्हाला दिसत असेल, हा इथून असा आहे, हां, आणि इथं फोल्ड केला आणि हा असा आहे. तर आणि ह्याच्यामध्ये नंतर गोल्डन बटन लावायचे इथे, तर खूप सुंदर अशी डिझाईन तयार होते. ह्याला मी दोरी केलं आहे, दोरी शिवतानाच लावून घेतो आपण आतमध्ये टाकलेली हे दोरी तुम्ही पाहू शकता हे जवळून, आणि ह्याला लटकन करायचे. म्हणजे सिम्पल सोबर असा ब्लाऊज असतो, त्याला तुम्ही असं डिझाईन केलं की खूप सुंदर दिसतंय. ह्याच्यामध्ये मी तुम्हाला बटन ठेवून दाखवते कसा ह्याचा लुक येतोय ते. हे जे लेस आहेत तसेच सेम गोल्डन कलरचे बटन आहेत, हे तुम्हाला मार्केटमध्ये कुठेही भेटतील, नसेल तर तुम्ही बनवून घेऊ शकता. तर हे इथे हे तीन ठेवलेत, असे मध्यभागामध्ये ह्याची डिझाईन करणार आहे. हवं तर तुम्ही अजून एक एक्स्ट्रा इथं ठेवून देऊ शकता, म्हणजे तुम्ही 5ची डिझाईन, तुम्हाला जी डिझाईन छान वाटेल ती करू शकता.
हे जे शिलाई घेतो त्यापेक्षा तुम्हाला 100 रुपये एक्स्ट्रा ह्याचे घ्यायचे असतात, कारण हा लेस, त्याचे काय बोलतात हे बटन, ह्याची सगळी मेहनत. तर हे लेसच्या डिझाईनला 50, 60, 70, 80, 90, 100च्या असं म्हणजे 50 ते 100च्या मध्ये तुम्ही घेऊ शकता. फिक्स असंच नाही, तुमच्या एरियानुसार असतं. अगर मटेरियल त्यांनी सगळं आणून दिलं तर तुमची जी मेहनत असेल 10 रुपये 20 रुपये तर ते तुम्ही करू शकता. तर खूप सुंदर असा ह्याचा लुक तयार होतो. म्हणजे आत्ता सध्या डिझायनर ब्लाऊजची खूप फॅशन आहे, पण त्यातही साधं सिंपल आपण करून दिलं, कस्टमरही खुश असतात, त्यांनाही डिझाईनचं काहीतरी केल्यासारखं वाटतं. ह्याच्यामध्ये तुम्ही कॉम्बिनेशनचे कपड्याचं काहीतरी पॅच लावून तेही तुम्ही करू शकता. हे आता बॅकला अशी डिझाईन दिसेल, खूप सुंदर ह्याचा लुक येतोय. तर ह्याच्यामध्ये लेसमध्ये बऱ्याच वेगवेगळ्या व्हरायटी तुम्ही वापरू शकता. कलर कॉम्बिनेशनमध्ये लेसमध्ये भरपूर असं व्हरायटी मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. क्वालिटी फक्त चांगली वापरायचे, म्हणजे लेस व्यवस्थित टिकलं पाहिजे. तर लेसचं साधं सिंपल कशा पद्धतीने तुम्ही डिझाईन करू शकता तेही मी सविस्तर ह्या व्हिडिओमध्ये सांगितले. तर व्हिडिओ पूर्ण पाहत जा आणि काही तुमचे शंका असतील तर प्लीज विचारत जा. म्हणजे आत्ता जे ट्रेंडिंगमध्ये ब्लाउजेस आहेत त्याच्यामध्ये वर्कचे जास्त चालत आहेत, त्याबरोबर लेसचे आहेत, पॅचवर्कचे आहेत. तर तुम्ही असे काही थोडेफार डिझाईन केले ना तर डिझाईन खूप सुंदर दिसते. तर कसं वाटलं डिझाईन नक्की सांगा.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बटनला क्लिक करायला विसरू नका, तसंच चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तुमचे जे काही सूचना व शंका असतील तुम्ही खाली कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला सांगू शकतात. आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.